ढोकळा खाण्याची प्रचंड इच्छा होत आहे, पण हॉटेलसारखा ढोकळा घरी काही जमत नाही आहे. चला तर मग आज आपण हॉटेलसारखा ढोकळा घरी कसा बनवायचा ते सांगते. तर त्यासाठी मी इथे 2 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ हे मी पॅकेटचं घेतलेलं आहे आणि ढोकळ्यासाठी बेसन पीठ हे पॅकेटचंच घ्यायचं, त्याने आपला ढोकळा छान होईल. त्यानंतर त्यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे, 4 चमचे पिठी साखर घातलेली आहे आणि चिमूटभर हळद घातलेली आहे. ते छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये मी त्याच वाटीने 1 वाटी पाणी घेतलेलं आहे. मेजरमेंट हे थोडं मोजून घ्यायचं, म्हणजे कसं बॅटर आपलं बिघडणार नाही, ढोकळासुद्धा छान होईल. आणि मिक्स करताना एकही गाठ राहिली नाही पाहिजे, एकच डायरेक्शनने मिक्स करायचं, म्हणजे ढोकळा छान फ्लफी होईल. त्यानंतर मी इथे 4 चमचे पाणी आणि 4 चमचे तेल मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतरसुद्धा मी एकच डायरेक्शनने त्याला मिक्स करून घेतलेलं आहे. तो बॅटरला आपण 10 मिनटं रेस्ट दिलेली आहे. तोपर्यंत मी ढोकळ्याचं पात्र तापवायला ठेवलेलं आहे. ढोकळ्याच्या पात्राला छान ऑइलने ग्रीससुद्धा केलं आहे. 10 मिनटं झालेलं आहे आपलं बॅटरला रेस्ट देऊन. त्यानंतर मी त्यामध्ये एक फ्रूट सॉल्ट टाकलेला आहे. त्यावर 1 चमचा पाणी घातलेलं आहे. त्यावर 1 चमचा पाणी घातलं की फ्रूट सॉल्ट छान आपल्या बॅटरमध्ये मिक्स होईल आणि एकच डायरेक्शनने हलवलेलं आहे. त्यानंतर इथे आपलं पात्र तापलेलं आहे आणि ढोकळा ज्यामध्ये बनवायचं आहे ते पात्रसुद्धा मी त्या मोल्डमध्ये आधीच ठेवलेलं आहे, कारण मग नंतर ठेवता येत नाही. त्यामध्ये आपण सगळं बॅटर ओतून झालं आहे, आपला ढोकळासुद्धा रेडी झाला आहे. 15 मिनटात ढोकळा रेडी होतो. बघा तुम्ही, मोल्डला एकही कण चिटकलेला नाही आहे, एकदम व्यवस्थित आपला ढोकळा निघालेला आहे. त्याला आपण कट केल्यावर मी तुम्हाला दाखवते किती स्पॉन्जी असा आपला ढोकळा झालेला आहे. तुमच्याकडं जर मोल्ड नसेल, ढोकळ्याचं पात्र नसेल तर तुम्ही ताटातसुद्धा करू शकता. बघा तुम्ही किती जाळीदार आणि स्पॉन्जी आणि फ्लफी असा ढोकळा रेडी झालेला आहे. चला आपण आता ढोकळ्यावर टाकायचं गोड पाणी बनवूया. त्यासाठी मी इथे 1 चमचा तेल, थोडंसं जिरं, मोहरी आणि मिरचीचे काप घेऊन मिरचीचे काप छान तळले की त्यामध्ये 1 वाटी पाणी घातलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये 2 चमचे साखर आणि थोडंसं मीठ घालायचं आहे, कारण आपण आधी ढोकळ्यामध्ये सुद्धा थोडंसं मीठ घातलेलं आहे, त्यामुळे याच्यात जास्त नाही घालायचं, थोडंसंच घालायचं. आणि ते पाणी छान थंड झालं की मग ढोकळ्यावर टाकायचं. ढोकळासुद्धा थंड पाहिजे आणि पाणीसुद्धा थंड पाहिजे. जर आपण गरम गरम ढोकळ्यावर गरम गरम पाणी टाकलं तर आपला ढोकळा चिकट होईल. त्यामुळे ही काळजी घ्यायची आहे की ढोकळाही थंड आणि पाणीही थंड, मगच आपण त्यावर टाकायचं आहे. आणि आपला ढोकळा असा रेडी.